कृष्णा नदीत महिलेचा मृतदेह आढळला. कोथळी येथील सुरेखा हंकारे बेपत्ता असल्याची 10 दिवसापूर्वी झाली होती तक्रार. कोथळी येथील 52 वर्षीय महिलेचा मृतदेह आज कृष्णा नदीच्या मळी भागात तरंगताना आढळला. सुरेखा शांतीनाथ हंकारे असं या महिलेचं नाव आहे. त्या 10 फेब्रुवारीपासून बेपत्ता होत्या आणि त्यांच्या कुटुंबियांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार दाखल केली होती.
आज दुपारी 3च्या सुमारास अंकली पोलीस पाटलांनी कृष्णा नदीत एक मृतदेह तरंगत असल्याची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स आणि सांगली ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह नदीतून बाहेर काढला. मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असल्याने त्याची ओळख पटवणं कठीण झालं होतं. मात्र पोलिसांनी तपास करून मृतदेहाची ओळख पटवली. या घटनेचा तपास सांगली ग्रामीण पोलीस करत आहेत. विशेष रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी मृतदेह बाहेर काढण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.